आज या ठिकाणी संतोष, त्यांच्या नावामध्ये संतोष आहे, बरोबर?
नमस्कार, मी नीलम बनगर, KTG Samachar आपलं स्वागत आहे.
ते आमचे आमले, मी आमले आहे, ते आमले, योगायोग असतो.
दिवसेंदिवस वाढणारे कोरोनाचे प्रमाण लक्षात घेता आज पनवेल तालुक्यातील रिक्षा चालकांना नवी मुंबई रिक्षा चालक मालक सेवाभावी संस्था व राजे प्रतिष्ठान कामगार सेनेच्या माध्यमातून रिक्षा चालकांना सुरक्षिततेच्या दृष्टीने आज नवीन पनवेल येथे कोरोना कवच पडद्यांचे वाटप करण्यात आले.
बऱ्याच वर्षापासून आमची भेट फक्त मोबाईलवर व्हॉट्सअप चालू आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मोबाईल व्हॉट्सअपमुळे माणूस लवकरात लवकर भेटत नाही. आपल्या आईवडिलांना पण सध्या व्हॉट्सअप याच्यामुळे चालू आहे. तसं संतोष आणि माझं व्हॉट्सअपवरती नेहमीच राहतं. कधी कधी व्हॉट्सअप कॉल पण आम्ही व्हिडिओ कॉल करायचो व्हायचो, पण आज समोरासमोर भेटण्याचा योग आला ते आपल्या सर्वांच्या वतीने.
रिक्षा चालकांना या कोरोनाच्या परिस्थितीत सर्वाधिक फटका बसला आहे.
गेल्या अनेक वर्षापासून मी मला वाटतं सोळा वर्ष झालं, त्यावेळेस नवी मुंबई रिक्षा चालक मालक सेवाभावी संस्था बनवली.
मोठी आर्थिक झळ सोसावी लागली आहे. अनेकांना उपासमार सहन करावी लागली तर काही आर्थिक परिस्थितीने ग्रासले आहे.
कुठल्याही प्रकारचा एक रुपया घेत नव्हतो आपण, एक रुपया फी घेत नव्हतो आणि अजूनही घेत नाही.
आता पुन्हा कोरोनाचे संकट सुरू झाले असून स्वतःची व ग्राहकांची काळजी घेणे हे रिक्षा चालकांचे प्रथम कर्तव्य आहे.
आता काही युनियन चेंज झाल्यामुळं घ्यावं लागतं, कारण आपल्याला माहिती आहे कागदावरती वजन असतं तर ते कागद पडून जात नाही.
हा उद्देश ठेवून आज पनवेलमधील रिक्षा चालकांना रिक्षा सेफ्टी कवच म्हणजेच कोरोना कवच पडद्यांचे वाटप करण्यात आले.
आजकाल भरपूर युनियन गल्लोगल्ली चालू झालेले आहेत आणि ज्याचं काय घेणं देणं नाही ते आहे सभासद पळवायचे पळवी कामं चालू आहेत. परंतु आपलं जर काम चांगलं असेल तर कुणीही कुठला सभासद पळू शकत नाही.
यावेळी अश्वत्थामा ज्येष्ठ नागरिक संघ नवीन पनवेल अध्यक्ष प्रकाश विचारे, उपाध्यक्ष सुरेंद्र पाटील, सेक्रेटरी साहेबराव जाधव, नवी मुंबई रिक्षा चालक मालक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व शिवसेना सेवा सेवा नवी मुंबई अध्यक्ष श्री दिलीप किसनराव आमले, वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष रवी नाईक, राजे प्रतिष्ठान कामगार सेनेचे महाराष्ट्र सहचिटणीस केवल महाडिक, भैरवनाथ रिक्षा चालक मालक संघटना विचुंबे देवद उरसली पोदी अध्यक्ष विजय धुंद्रेकर, गावदेवी रिक्षा चालक संघटना उरसली अध्यक्ष देवेंद्र भगत, विजयालक्ष्मी रिक्षा संघटना आकुर्ली उपाध्यक्ष दत्ता भोपी, नवीन पनवेल अध्यक्ष संतोष आमले, उपाध्यक्ष राजपाल शेगोकार, श्री अर्जुन डुकरे, उपाध्यक्ष सुनील लाड, विभाग अध्यक्ष सानपाडा श्री सुनील गाडेकर, सहविभाग प्रमुख सानपाडा सचिव सुरेश भोई, ओमकार महाडिक यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच रिक्षा चालक उपस्थित होते.
दुसरी गोष्ट, रिक्षाचालकांना आता बऱ्याच अडचणी या करोना काळामध्ये आल्या, पण आपल्याकडं खरोखर जनतेचे कैवारी, जनतेचं खरंच म्हणजे जेवढं नाव काढावं तेवढं कमी. सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब त्यांनी आपल्या फक्त पनवेलच नाही तर नवी मुंबई, आजूबाजूला कुठं आदिवासी पुरं अशा ठिकाणी अनेक ठिकाणी हे अन्नधान्य, फक्त अन्नधान्य वाटूनच नाही तर काही लोकांना आर्थिक सहकार्य केले. अशा साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला सन्माननीय साहेबांनी बोलावलं. सत्तर कार्यक्रम मी ठामपणे सांगू शकतो आणि विश्वासाने सांगतो, मी खूप छोटा आहे परंतु स-, तुम्ही सत्तर कार्यक्रम ठरवले, मी तुम्हाला अजून एक कार्यक्रम देतो एकाहत्तरवा माझ्या वतीने. त्याच्यात कुठल्याही प्रकारचा चार्ज आपल्याकडून नाही, मोफत कार्यक्रम. तुम्ही सांगा त्या दिवशी आपण या ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवू. आणि सध्या सर्वांना गरज आहे सर्व रिक्षा चालकांसाठी मोफत, कुठलाही एक रुपया चार्ज नाही. तुम्ही चांगल्या चांगल्यात चांगल्या हॉस्पिटल तुम्हाला कुठं आता सध्या आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, कुठेही जरी अपघात झाला रस्त्यावरती, आपण जर कुणाला उचललं किंवा आपला झाला, आपला तरी सदैव कुणाचा होऊ नये परंतु झाला तर कुठल्याही हॉस्पिटलला गेलं तर बिल भरायचं नाही, बिल भरायचं नसतं.
धन्यवाद.
पण आपल्याला माहीत नाही आता हे मोठं हॉस्पिटल आहे, हे फोर्टीज आहे, एम जी एम आहे, अपोलो, इथं कसं जायचं. ज्या ठिकाणी जिथं जवळ असेल तिथं सर्वात महागडं हॉस्पिटल जरी असलं तरी तिथं गेले तरी आपल्याला बिल भरायचं नाही. जवळजवळ बारा तास, या कुणालाही माहीत नाही. हा जी आर आलेला आहे, जी आर मी संतोष साहेबांना पाठवतो. प्रत्येकाने त्याचा जीव वाचला पाहिजे. आणि आज असं पण आहे पोलीस स्टेशनचं पण, समजा अपघात झाला आपण घेऊन गेलो तर पोलीसचा सीसीमारा मागा लागतो, बरोबर ना? म्हणून आपण बरेच जण घाबरतो. पण आता असं नाही, फक्त घेऊन जरी गेले तुम्ही तर तुमचा सत्कार होऊ शकतो. आमच्या नवी मुंबई रिक्षा चालक मालक सेवाभावी संस्थेच्या वतीने ज्यावेळेस माझ्याकडे टू व्हीलर नव्हती त्यावेळेस आपण ॲम्ब्युलन्स घेतली. त्या ॲम्ब्युलन्सच्या चार ॲम्ब्युलन्स झाले आहेत आता. पहिली जी ॲम्ब्युलन्स त्याच्यावरती आता कुठलंही असू द्या, कुणाच्याही रिक्षा चालकांसाठी आपल्या आपण असं नाही का फक्त कोण, आता आपल्यात पण भरपूर लोक याचे आहे, पण रिक्षा चालक जे आहेत त्यांच्यासाठी सेवा करणारे लोक खूप कमी आहे. आता योगायोगाने दैवयोगाने चांगलं झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी निवडणुका आलेल्या आहेत, भरपूर लोक आता सहकार्य करतात, भरपूर म्हणजे त्याला काही पर्यायच नाही. पण त्याचाही आपण त्या विना पर्याय करायचा नाही. ते जे लोक सहकार्य करतात, समजा यांना शंभरचीच गरज आहे तर त्यांनी दोनशे नाही मागायचं, बरोबर ना? बऱ्याच वेळा असं झालंय का जेवढे रिक्षाचालक आहे कुठले काही असू द्या, तुम्ही कुठल्याही पक्षाचे आम्ही कुठल्या पक्षाचे, हे आपल्या रिक्षाचालकमध्ये एकच पक्ष, फक्त रिक्षाचालक. तुम्ही कुठले आहे मी कुठले आहे, इथं गाडी लावू नको तिथं गाडी लावू नको, हे सोडून द्यायचं. हे केल्यामुळं मी अनेक पंचवीस वर्ष या रिक्षा युनियनमध्ये टिकलोय. माझं आतापर्यंत एकाही रिक्षा युनियनवाल्याशी भांडण भा झगडं नाही किंवा भांडण नाही, कुणाशीच नाही. कारण कधीच नाही कुठल्याही स्टँडला ना आपल्या स्टँडला आले ना प्रेमाने पहिलं भाडं भरा तुम्ही, ते पण लाजतो अरे हे एवढं करतात आपल्याला पहिलं देतात परत यायला टाळतेत. पण आपण जर म्हणलं रे आमचं स्टँड इथं गाडी लावू नको, तर ते मुद्दाम अजून चार लोकांना सांगणार तिथे येणार. ते तसं काही करायचं नाही, कारण आपण किती जरी काय झालं रिक्षा चालकाला कुठेही पण काय झालं, तुम्ही आर टी ओला गेले पोलीस स्टेशनला गेले, तुमच्या जर दोन भाग असेल हे एक आणि हे एक, तर हे सांगणार साहेब मी आहे तुम्ही काळजी करू नका, हे पण सांगणार. तिकडे काय असं तुम्हाला माहिती आहे, पण सर्व जर एक झाले, आमच्याकडे खूप मोठा प्रॉब्लेम होता, आता त्यांना माहिती आहे आर टी ओचा पासिंगचा, परंतु सर्व एक झाले, आम्ही सर्वांना एक केलं. नवी मुंबईमध्ये बत्तीस युनियनचा मी प्रमुख संघटक आहे. मी आहे खूप छोटा माणूस, मी प-, प्रत्येक वेळेस सांगत असतो, पण सर्व शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी जेवढे पक्ष आहेत ना ते सर्व युनियनला एका ठिकाणी केलं. तुम्हाला कुठलं पद पाहिजे, तुम्हाला ज्याला जे पद पाहिजे ते पद दिलं. सर्वात कमी पद वाटल्यास मला पद द्या, पण त्यांचा मोठेपण आहे का मला प्रमुख संघटक दिलं. त्याचे अध्यक्ष आपल्या युनियनचे माननीय भरत नाईक साहेब आपल्याला माहिती असेल, त्यांच्या याच्या खा-, नेतृत्वाखाली युनियन चालले, कुठल्याही पक्षाचं नाही. संजीव नाईक साहेब आले सल्लागार, भगत साहेब आले सल्लागार, नाटा साहेब आले सल्लागार, दशरथ भगत साहेब आले सल्लागार, सर्वांना घेतले म्हणून हे काम चालू आहे. आता आपण ह्या ठिकाणी जरी उभे आहेत, आपण प्रत्येक घरामधली माणसं एक आपली हे जे बोट आहे ना, हे पाच बोटं बरोबर ना, हे पाच बोटं सारखी आहे का? असं प्रत्येक घरामध्ये अडचणी असतात, म्हणून सर्व एकजुटीने जर राहिले तर आपल्याला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. जास्त ब-, बोलत नाही कारण कोरोना काळ आहे, एवढे जरी दिसले तरी या ठिकाणी ते खबर घ्या. मी सन्माननीय आमचे